सोलापूर जिल्हा हा कामगारांचा जिल्हा आहे. येथील उद्योजक व व्यापारी यांच्याकडे काम करणाऱ्या कामगारांची संख्या खूप मोठी आहे. त्यामुळे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये मतदानाच्या दिवशी सर्व उद्योजक व व्यापाऱ्यांनी त्यांच्याकडे काम करणाऱ्या सर्व कामगारांना पगारी पूर्ण दिवसाची सुट्टी द्यावी व लोकशाहीच्या या उत्सवात सर्व कामगारांचे योगदान मिळण्यासाठी त्यांचे प्रबोधन करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात स्वीप कार्यक्रमांतर्गत जिल्ह्यातील उद्योग, व्यापारी संघटना यांची लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये मतदान टक्केवारीत वाढ करण्यासाठी आयोजित आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद बोलत होते. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत ईशाधीन शेळकंदे, जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड, जिल्हा परिषद नगरपालिका प्रशासन अधिकारी वीणा पवार, निवडणूक तहसीलदार अर्चना निकम, नायब तहसीलदार सुरेंद्र परदेशीमठ, प्रवीण घम उपस्थित होते. या बैठकीत Solapur chamber of commerce and इंडस्ट्रीजचे अध्यक्ष राजू राठी, सचिव धवल शहा, सोलापूर जिल्हा यंत्रमागधारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, सिमेंट व्यापारी संघटनेचे सुकुमार चंकेश्वरा, तांबा व पितळ भांडे व्यापारी संघटनेचे संजय कंदले, नवी पेठ व्यापारी संघटनेचे अध्यक्ष अशोक मुळीक, विश्वजित मुळीक, पंचरूढ कापड व्यापारी संघटनेचे विश्वनाथ मेलगिरी, नितीन चव्हाण, कापड व्यापारी संघटनेचे सूरज राठी, चेतन बाफना, विडी संघाचे सचिव सुनील क्षत्रिय कुलकर्णी, होटगी रोड असोसिएशनचे बालकृष्ण राजगिरी, सोलापूर इंडस्ट्रीज असोसिएशनचे गणेश सुत्रावे, कमलेश शहा आदी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.